मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये विक्रांतचा माणूस आता इंद्राला गोळी मारणार आहे आणि तो त्याच्यावरती कुऱ्हाडीने किंवा त्या कुऱ्हाडीने किंवा गोळीने हल्ला करणार आहे. नक्की काय घडतं हे बघायला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता इकडं जो इंद्र आहे, इंद्र राणीच्या घरी थांबतो. तर मग आता राणी म्हणते की इंद्र सर झोपणार, तुम्ही बाहेर झोपताल का? तर इंद्र म्हणतो की काळजी करू नको, हे बघ मला मऊ वस्त्राची किंवा काहीची गरज नाही आहे, मी असं मला हवा मस्त मोकळी हवा हवेशीर बाहेर झोपतो मी बाजीवरती असं म्हणतो आणि तो बाहेर येतो. आणि आता राणी म्हणते की इंद्र सर बाहेर एकटेच झोपलेत आणि आम्ही आतमध्ये असं म्हणते. आणि आता इकडं इंद्र बाहेर येतो आणि एक विचार करतो, खरंच हे वस्तीतले माणसं किती नशिबान आहे ना, त्यांना असं घरं ते भेटलंय राहायला, खरंच खूप छान आहेत ते, त्यांचं खूप भारी नशीब आहे, त्यांना किती मस्त मोकळे हवेत जगता येतं, त्यांना त्यांचं अस्तित्व शोधता येतं. आणि इथं कसं मला बंगल्यात नुसतं कोंडून कोंडून वाटतं, काहीच उपयोग नाही एवढा मोठा बंगला असून असं बोलत असतो. आणि आता इकडं लगेच तिथे तो म्हणत असतो की चला झोपतो आता मी, आणि तो तिथे झोपतो. तर आता इकडं जो विक्रांत आहे तो आता गजाला फोन करतो आणि गजाला म्हणतो की गजा मला तो इंद्र कुठं झोपला आहे आणि काय करतो ना याचा एक व्हिडिओ काढून पाठव. तर गजा म्हणतो की ठीक आहे साहेब. आणि गजा आता तो व्हिडिओ काढतो आणि गजा तिथं चोरून चोरून येतो. इंद्र जे झोपेल त्याच्या बाजूने येऊन बघतो इंद्र कुठं झोपेल आहे काय, आणि हे बघतो आणि म्हणतो की इंद्र तर इथे झोपलेला आहे, आता मी कसा व्हिडिओ काढून कसा पाठवू. तर ती चोरून तिथून इंद्राचा व्हिडिओ काढतो तो गजा. आणि गजा व्हिडिओ काढल्यावरती आता जो गजा आहे तो लगेच तो व्हिडिओ इंद्राला पाठवतो, विक्रांतला पाठवतो. आणि जो विक्रांत आहे तो उर्मिला तो बसलेला असतो. उर्मिला म्हणते काय रे विक्रांत, झालं की नाही आपलं काम अजून? तर विक्रांत म्हणतो की हे काय आता आलाय ते व्हिडिओ, काळजी करू नको, आता आपलं काम होणारच आहे असं म्हणतो. आणि तो म्हणतो की मी ह्या व्हिडिओची खूप वेळची वाट बघत होतो. आणि तो म्हणतो की कोणता व्हिडिओ? उर्मिला म्हणते दाखव. तर आता लगेच ती बघते, ती म्हणते की अरे वा, इंद्र बाहेर झोपलाय, आपण दाखवायचं का मालती येईल त्यांना? तर तो म्हणतो की त्याच्यासाठी नाही बोलवला मी काय, मला एक काम करायचं आहे, इंद्राला संपवायचं आहे. आणि तो एका गुंडाला फोन करतो, एका माणसाला फोन करून सांगतो इंद्र कुठं झोपला आहे हे सगळं सांगतो. आणि तो माणूस आता इकडे जो कुऱ्हाड घेऊन निघालेला असतो इंद्राला संपवायला. तर आता इकडं राणी इंद्र ते सगळेजण शेकत असतात आणि तिथे एक माणूस नेम धरून बसतो. बघूया आता पुढील भागामध्ये नक्की आता इंद्रासोबत काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.